आमचा नागोबा अंगणात खेळ, अंगणात खेळ. खेळता खेळता गेला देवळात, गेला देवळात. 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 खेळता खेळता गेला देवळात, गेला देवळात.
नक्की Suraj 1star News नेटवर्कमध्ये आम्ही या ठिकाणी दाखवतो. आपण आहोत पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यातील अंबिस्ते आश्रम या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी पाहता आपण पारंपरिक नागपंचमी उत्सव साजरा केला जात आहे. स्वतःच्या हाताने या ठिकाणी नागपंचमी साजरी करताना विद्यार्थी वर्ग पाहतायत. हे विद्यार्थ्यांना सर्व शिक्षकांनी त्यांचे कलागुण जोपासताना एक दिलेली मोठी संधी आपण या ठिकाणी नागपंचमी निमित्तानं पाहू शकताय. जाणून घेऊया या ठिकाणी इथल्या विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची मतं. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अशोक डांबरे.
अशोक डांबरे सर, नमस्कार. Suraj 1star News नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. किती वर्षापासून साधारणतः नागपंचमी एवढ्या जोशामध्ये या ठिकाणी साजरी केली जाते?
मला तर इथं सर्व्हिसला 30 वर्ष झाले. 30 वर्षापासून मी हे पारंपरिक नृत्य आणि हे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम बघतोय आणि साजरा करत आहे आम्ही.
या ठिकाणी ज्या पद्धतीने हा देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय, अगदी बघितलं आपण तर अगदी नॅचरल पारंपरिकरित्या या ठिकाणी जी सजावट आहे या ठिकाणी जी पाहायला मिळते. मुलांच्या या कारकिर्दीला काय म्हणाल? मुलांच्या स्वतः संकल्पनेतून हे निर्माण दरवर्षी केलंय का?
हो, मुलं स्वतःच्या संकल्पनेतून या कार्यक्रम आणि हे मूर्ती वगैरे तयार करतात आणि त्यांच्याच सगळं मिळून वेगवेगळे प्रकारचं त्या आपल्याला कामं वाटून घेतात आणि ज्यांच्या मग मग त्यांच्यामध्ये हे जे गुण आहे ते प्रत्येकजण आपला गुण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
मिरवणुकीचा कसा त्यांचा तामझाम असतो?
फक्त मिरवणुकीमध्ये मोठे मुलं नववी दहावीचे 10-15 मुलं मोखई नदीवरती घेऊन जातील. इथं त्यांना जेवढं नाचायचं एक तासभरामध्ये त्यांना नाचण्यासाठी आणि त्यांचा पारंपरिक नृत्य आहे ते नृत्य करतात आणि इथं आरती केल्यानंतर मग हे एक आमचा कर्मचारी त्यांच्या जोडीला जातो नदीवर आणि तिथं विसर्जन केलं जातं.
धन्यवाद आपण Suraj 1star News network संपर्क केल्याबद्दल आणि या ठिकाणी चांगली मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार.
या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आनंद, जोश आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी मात्र पाहायला मिळत आहे. Suraj 1star News network पाहतायत. बोला नागदेवता की, नागदेवता की.
महादेव, हर हर महादेव. नागदेवतेचं या ठिकाणी मात्र विसर्जन घेऊन जाताना विद्यार्थी आपण पाहत आहेत. अंबिस्ते आश्रमशाळा, वाडा पालघर, त्यांच्या समेत या ठिकाणी त्यांचे शिक्षक वर्ग, अधीक्षिका आपण पाहतायत. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम. हे सगळे या ठिकाणी मात्र उत्साह आनंदामध्ये आहेत. लहान मोठे सगळे या ठिकाणी मात्र नागदेवतेचं विसर्जन या ठिकाणी मूर्ती घेऊन जाताना विद्यार्थी. हाय. नागपंचमीचा आनंद घेताना या ठिकाणी विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग आपण पाहतायत. तर कशी वाटली नागपंचमी? कसं वाटलं तुम्हाला? खूप छान वाटलं. मज्जा येते दरवर्षी. आणि रात्री काय धमाल केली का? रात्री डान्स केला, नृत्य केलं? ओके. हरे कृष्णा, हरे कृष्णा. मला सगळ्यांनी मज्जा केली का? तुम्ही नाचतायत? कोणते कोणते नाच नाचतायत? पालघर जिल्ह्यातील तारपा, अजून गरबा सुद्धा नाच नाचले. आणि नागपंचमी कशी, उत्सव जोरात झाला का? तुमच्या शाळेचं नाव काय?
आश्रमशाळा अंबिस्ते.
आश्रमशाळा. ओके. मग रक्षाबंधनला मजा असते? तर नक्की Suraj star news network पुन्हा एकदा अंबिस्ते आश्रमला रक्षाबंधनला नक्की येणार. चालेल? हरे कृष्णा. बाय. अशाच घडामोडी आणि ताज्या न्यूज पाहण्यासाठी Suraj star news network like करा, सबस्क्राईब करा. पाहता ऐकता मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर, अंबिस्ते हायस्कूल.